पेनुर पंचायत समिती गणातून आपण उभ्या, काय सांगाल, आपला परिचय सांगा.
माझा परिचय, मी अंजली राजाराम आडेगावकर. प्रथमतः मी सरपंच, पाटकुलगावची सरपंच आहे. माझ्या काळात मी रस्ते, गटारीची कामं केली.
होता त्या काळामध्ये काय काय विकास निधी दिला किंवा काय काय कामं केली?
त्या काळामध्ये रस्त्याची कामं केली, जनतेसाठी पाण्याचे काम केले.
कोरोनामध्ये काय चांगल्या पद्धतीचं गावामध्ये काम झालं होतं, काय सांगाल एकूणच?
कोरोनामध्ये भरपूर कामं केली,
सगळ्यांची मदत केली.
सगळ्यांना मदत केली. जे जे प्रश्न होते ते सोडवले.
गावामध्ये फवारणी केली.
गावामध्ये फवारणी केली. अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी पंचायत समिती गणामधून उभे आहे.
सगळ्यांची.
सर्वांची कामे करेन, उभे आहे. माझं नाव अंजली राजाराम आडेगावकर. माझं चिन्ह कमळ आहे. या चिन्हावर बटन दाबून मला विजयी करा.